आवाज। महा नमस्कार महा चोवीस तास न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे बातमी येते नांदेडच्या हातगाव मधून हतगाव तहसील कार्यालयावर बंजारा समाज बांधवांचा मोर्चा बंजारा समाजाला एसटी मध्ये समाविष्ट करण्याची मागणी दिनांक दहा नऊ दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना दिले निवेदन अनुसूचित जमाती मते बंजारा समाजाला करून तात्काळ लागू करण्यात यावे यासाठी सर्व बंजारा समाज वतीने हातगाव तहसील कार्यालयावर मोर्चा काढून तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले आहे या मोर्चामध्ये हातगाव तालुक्यातील बंजारा समाज बांधव पुरुष महिला विद्यार्थी या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने उपस्थित झाले होते मागणी काय आमची नवीन नाही आहे जवळपास एकोणीसशे बासष्ट पासून आम्ही या मागणीच्या सतत पाठपुरावा करत आलो या मागणीसाठी मोठे मोठे आनंद आंदोलन झाले आहेत दोन हजार तेरा मध्ये आपण जर बघितलं असेल तर बुलढाणा सम बुलढाणा येथे लाखोच्या संख्येने गोर बांधव एका ठिकाणी या मागणीसाठी जमले होते परंतु कुठेतरी या सरकारला द्यायचं नसेल किंवा आम्ही कुठेतरी कमी पडलो असेल त्यामुळे हे आमच्या आजपर्यंत एस टीस प्रभागात आम्हाला समाविष्ट करून घ्या की मागणी आजपर्यंत पूर्ण झालेली नाही परंतु आता बंजारा समाज खूप ताकदीने आणि एकजुटीने या मागणीची मागणीसाठी एकत्र येत आहे आणि आज जर पाहिलं तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तहसील कार्यालयाला प्रत्येक कलेक्टर ऑफिसला आयुक्तालयात प्रत्येक ठिकाणी गोरसेनेच्या माध्यमातून आणि संपूर्ण समाज बांधवाच्या माध्यमातून या ठिकाणी निवेदन देण्यात येत आहे आणि आपल्या माध्यमात माध्यमातून मला एस टी बांधवाला सांगायचं आहे की बांधव आमचा समाज कोणाच्या ताटा ताटातलं खाणारा आणि कोणाच्या ताटातलं हिसकावून घेणारा नाही आहे आम्ही फक्त आमची मागणी अशी करतोय की जे एस टी प्रवर्गाला जे सुविधा आहेत त्या सुविधामध्ये कड यानुसार या वर्गवारी करून आम्हाला जे आमचं आरक्षण आहे त्या टक्केवारीच्या नुसार आम्हाला आरक्षण देणार त्यावं तुमच्या आरक्षणाला कुठलाही धक्का लागू नये तुमच्या आरक्षणाला धक्का लागून आम्हाला ला घ्यायचं पण नाही फक्त आम्हाला त्या सुविधा मिळा अशा या प्रकारचे आम्ही आज तहसीलदार मॅडम यांच्याकडून तहसीलदार कुडून यांच्याकडून यांच्या मार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन केलेलं आहे आणि या संदर्भात महाराष्ट्र शासनाने लवकरात लवकर हे जे प्रस्ताव आहे केंद्र शासनाकडे पाठवावा आणि आमची मागणी लवकरात लवकर मान्य करावी अन्यथा ज्या संख्येने आज आम्ही इथं फक्त निवेदन देण्यासाठी जमलो आहोत यापेक्षा लाखोच्या संख्येने आमचे मोर्चे निघतील आणि या मोर्चाला सर्व जबाबदारी शासन प्रशासन राहील पूर्ण भारत देशात आज बंजारा समाज आदिवासीत आहे शेड्यूल मध्ये आहे पण या महाराष्ट्रात फक्त नाही याच कारण कसं झालं काय झालं हे कळत नाहीये आमचे मित्र आता सांगितलं की अनेक वर्षापासून आमची ही लढाई चालू आहे एकोणीसशे वीस पासून जर बघितलं एकेचाळीस पासून जर बघितलं प्रत्येक गॅजेट मध्ये बंजारा समाज हा आदिवासीच आहे महान तपस्वी रामराव महाराज या बंजारा समाजासाठी समाजा अनेक वेळा जंतर मंतर रोड असो तुमचं आझाद मैदान असो कि नागपूरचं हिवाळी अधिवेशन असो अनेक वेळेस मी त्यांचा साक्षीदार आहे अगायोगी तपस्वी रामराव महाराज आणि त्यांचे परमश्रीचे दीक्षा गुरु प्रेमसिंग महाराज यांच्यासोबत मी एकवीस एकवीस दिवस उपोषणला दिल्लीला बसलो त्यावेळेस सरोजा खापर्डे अक्षर फर्नांडीस सोनिया गांधी एक वेळेस अटल बिहारी वाजपेयी ज्यावेळेस पंतप्रधान होते त्यांनी सुद्धा अस्वस्थ केलं की मी आम्ही हे बंजारा समाज ओरिजिनल आदिवासी आहेत आता तुम्ही बघता तुम्ही मीडियावाले आहात आतापर्यंत या देशात जे पंतप्रधान झाले ते महाराष्ट्रात आले त्यांनी सडून कास्ट करून फोटो काढायचं म्हटलं आदिवासी सोबत फोटो हो काढायचं म्हटलं तर बंजाराच्या बाईच्या वेशभूषेला जवळ घेऊन फोटो काढतात आणि दुसऱ्या दिवशी बातमी येते इंटरनॅशनल आदिवासी साथ या हमारे प्राईम मिनिस्टर येते की नाही पण आम्ही आदिवासी म्हणून ओळखल्या जातो पण अशी आमची खंत आहे आमचं असं दुर्दैव आहे की आम्ही आदिवासी नाही या ठिकाणी नावाने आम्ही आदिवासी आहोत पण सवलत आदिवासी नाही का आदिवासी समाजाची अंमलबजावणी व्हावी कारण कुठलाही जरी बंजारा समाज पाहिला दादा या महाराष्ट्रातच नव्हे भारतातला बंजारा समाज पाहिलं आमची चालीरीती एक आहे सणवार एक आहे रोटी व्यवहार एक आहे पोशाख एक आहे तुम्ही म्हणतात की सणवार कसे तुम्ही आदल्या दिवस होळी करता दुसऱ्या दिवशी आम्ही होळी करतो दिवाळी बाकीचा समाज आदल्या दिवशी करतो आम्ही दुसऱ्या दिवशी करतो आणि हे दुसऱ्या दिवशी ते होळी करणारा समाज पूर्ण भारतात एकाच दिवशी होळी करतो बंजारा समाज गाणे एक आहेत आमची भाषा एक आहे रोटी बेटीचा व्यवहार एक आहे एका बाबाचे दोन पोर आहेत एक आदिवासी मध्ये आहेत आताच मी म्हटलं ज्युती तालुका चंद्रपूर जिल्ह्यात बारा तांडे असे आहेत साडे बारा तांडे की ज्यांच्याकडे आदिवासी कास्ट आहे आणि एन बी कास्ट आहे ज्याला घरकुल तेलंगणातूनही भेटते आणि महाराष्ट्रातूनही भेटते त्या आधारावर आमच्या मराठवाड्यातले हे जे जिल्ह्याचे पाच सात जिल्हे या लोकांना एकटी सवलत मिळावी एवढंच बोलतो